आजपासून दिवाळी सणाला सुरुवात झालेली आहे. तर आज आहे कर अष्टमी. तर कर अष्टमी ते अमावस्या या दरम्यान आपल्याला कोणती सेवा करायची आहे, म्हणजे मी कुठली सेवा केल सुरू केलेली आहे, त्याचबरोबर मी घरामध्ये काही वस्तू बनवलेल्या आहेत, तर त्या कशा बनवलेल्या आहेत आणि कोणत्या आहेत अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, आपण जी सेवा करतो तर प्रत्येक सेवेला काही ना काही महत्त्व असतं. तर ही सेवा कोणीही करू शकतात, तर लहान असो अथवा मोठे असो, विवाहित किंवा अविवाहित कोणालाही करता येणारी सेवा आहे. एकवीस ऑक्टोबर रोजी ज्यावेळेस आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार असते. आणि बघा, माता त्याच घरात प्रवेश करते ज्या घरामध्ये अलक्ष्मीचं वास्तव्य नसतं. अलक्ष्मी कुठे वास करते तर बघा, ज्या घरामध्ये कटकटी असतात, आध्यात्मिक सेवा केली जात नाही, भांडणं होतात आणि दुर्गुणाचं घरामध्ये खूप वाढलेलं असतं, व्यसन करतात. तर अशा प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये जर असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. म्हणूनच आपल्याला ही सेवा करायची असते. तर मी आजपासून या सेवेला सुरुवात केलेली आहे. तर दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला या विषयीची बरीचशी माहिती मिळून जाईल. तर अगदी म्हणजे आज नाही तर आपण म्हणजे नवमीला, दशमीला कोणत्याही दिवशी ही सेवा करू शकतो. असं नाही की आजच केली पाहिजे होती. तर मी पुढे तुम्हाला माहिती देणारच आहे. तर बघा, मी काही दिवसांपूर्वी अशा प्रकारे वस्तू बनवायला सुरुवात केलेली आहे. तर काही डेकोरेशनच्या वगैरे आहेत. तर हे बघा, स्पीकर बॉक्सला मी कशा प्रकारे छान नवीन लुक दिलेला आहे. त्यानंतर मोबाईल ठेवण्यासाठी अशा प्रकारे भिंतीलाच लावण्याचं हे मी ऑर्गनायझर बनवलेलं आहे. पूर्वी काय व्हायचं, मोबाईल ठेवायला फार त्रास व्हायचा, असं कुठेही ठेवला जायचा आणि ज्यावेळेस आपण चार्जिंगला लावतो तेव्हासुद्धा प्रॉब्लेम येतो. अगदी हे सोयीस्कर झालेलं आहे. त्याच्यानंतर देवांची जी माझी साहित्य आहे, म्हणजे पणत्या, दिवे वगैरे असं बरंचसं काही पितळी सामान आहे, तर मी त्याच्यासाठी अशा बरणीमध्ये ठेवायची. तर अगदी ते बाहेरून ट्रान्सपरंट दिसायचं. तर म्हटलं चला आपण यालासुद्धा गेटअप करूया. तर असा नवीन लुक दिला. त्याच्यानंतर हे बघा, देवघराजवळ असा बॉक्स तयार केलेला आहे. अगदी लगेच साहित्य म्हणजे मिळू शकेल असा हा बॉक्स मी तयार केलेला आहे. शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी अशा प्रत्येक वस्तूंचं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे.
आणि साईडला बघू शकता अगदी तेलाच्या बॉटल्स आहेत, त्यासुद्धा ठेवण्यासाठी मी छान प्रकारे असं ऑर्गनायझर तयार केलेलं आहे. तर बघा सध्या माझं हे काम सुरूच आहे, असं काही ना काही बनवायचं. त्यामध्ये जे काही फुलं आहेत, काही वेल्स आहेत, संपूर्ण धुवा अशा प्रकारे धुवायला टाकलेले आहेत. तर बघा मी याच्यामध्ये सोडा, खार आणि थोडंसं पावडरच मिक्स केली आणि कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे वेगवेगळ्या याच्यामध्ये मी ही फुलं सगळी काही पाण्यामध्ये टाकली आणि छान दोन तीन पाण्याने स्वच्छ काढून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे आज मी रांगोळी काढलेली आहे. तर आज अष्टमी होती आणि बघा सायंकाळची वेळ होती. सायंकाळच्या वेळी मला पूजासुद्धा करायची होती आणि बघा अशा प्रकारे रांगोळी काढली. रांगोळीमध्ये अगदी पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. तर बघा मेन एंट्रीसुद्धा खूप छान वाटते. अजून थोडी सजावट करायची बाकी आहे, ही तर सुरुवातच आहे. आणि बघा आज खरं एवढं जमलं नाही पाहिजे तेवढं, पण म्हटलं चला आपण थोडंफार शूट करूया. तर अशा प्रकारे मेन एंट्री आहे. तुळशी वृंदावन सध्या अजून कलर करायचं बाकीच आहे. तर आज बघा अंगणामध्ये अशा प्रकारे रांगोळी काढली होती. सायंकाळच्या वेळी दोन दिवे प्रज्वलित केले, अशा प्रकारे दोन्ही साईडला धूप वगैरे लावला आणि टेरेसवर सुद्धा जी काही शुभ झाडं आहेत तर त्यांचंसुद्धा पूजन केलं. तर बघा सायंकाळच्या वेळेस मी वरती टेरेसवर आले तेव्हा अशा प्रकारे सुंदर फुलं मला बघायला मिळाली. या ठिकाणी जी काही शुभ झाडं आहेत त्यांनासुद्धा मी अशा प्रकारे धूप दीप दाखवलेला आहे. आणि टेरेसवर सुद्धा केळीचं झाड आहे तर त्यालासुद्धा दिवा लावायचा आहे. सायंकाळच्या वेळेस अगदीच खूप छान भारी वाटत होतं. आणि बघा हळदीची जी पानं आहेत तर तीसुद्धा खूप मोठी झालेली आहे. जास्वंदालासुद्धा आज छान फुलं आलेली होती. तर बघा सध्या आता दिवाळीचं थोडंसं म्हणजे घरामध्ये थोडं काम चालू आहे आणि म्हणूनच खरं बऱ्याचशा गोष्टी आपण थोडं लेटच करतो, म्हणजे लगेच आपलं होत नाही. तर बघा अशा प्रकारे ज्यावेळेस मी टेरेसवर आली तेव्हा खूप सुंदर अशी झाडाला फुलंसुद्धा आलेली होती आणि छान झाडाजवळ अशा प्रकारे दिवा प्रज्वलित केला. तर बघा आपल्या गार्डनमध्ये अशी सुंदर झाडं राह असली तरीसुद्धा खूप भारी वाटतं. तर मी बऱ्याच दिवसानंतर आज तुम्हाला माझं गार्डन दाखवलेलं आहे. सध्या तर वेळच मिळत नाही की ह्या गोष्टी करण्यासाठी. तर पारिजातकाची फुलंसुद्धा अगदी खूप सुंदर असतात, रात्रीचा सुगंध देतात. तर अशी झाडं आपल्या गार्डनमध्ये नक्कीच लावण्याचा प्रयत्न करा. तर अष्टमी ते अमावस्येपर्यंत आठ दिवसांची ही सेवा आहे. यामध्ये आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याला बाहेर काढायची आहे, म्हणून ही सेवा करायची आहे. तर आज पहिला दिवस आहे म्हणून आपल्याला अभिषेक करायचा असतो कुलदेवीचा आणि श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा. सर्वप्रथम आपण अशा प्रकारे तांबणामध्ये तुमच्याकडे जर टाक असेल देवीचा टाक घ्या किंवा मूर्ती असेल तर मूर्ती घ्या किंवा फोटोवर पाणी शिंपडायचं आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून अग्निदेवताय नमः नमस्कार करायचा आहे. सायंकाळच्या वेळेस मी पूजा करायची होती म्हणून सर्वीकडे गोमूत्र शिंपडलं. त्याच्यानंतर अशा प्रकारे तांबणामध्ये सुपारी घेतलेली आहे. माझ्याकडे कुलदेवतेचा फोटो आहे तर मी कुलस्वामिनी म्हणून सुपारीलाच इथे या ठिकाणी अभिषेक केलेला आहे आणि श्रीसुक्ताचं पठण केलेलं आहे. तर याच्यामध्ये लक्ष्मी अष्टकाची पाठसुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर कुंकुमार्चन विधी केलेला आहे.
तर बघा, आपल्याकडे स्वामींची मूर्ती, फोटो काहीही असलं तर आपल्याला त्यावर सुद्धा अभिषेक करून पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. फोटो असेल तर फुलाद्वारे पाणी शिंपडून आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर कुलदेवतेचं सुद्धा तसंच असतं. तर अशा प्रकारे सायंकाळच्या वेळेस मी पूजा केलेली आहे. तर बघा, फक्त पहिल्या दिवशीच आपल्याला अभिषेक आणि कुंकुमार्चन विधी करायचा आहे. त्यानंतर रोज फक्त सायंकाळच्या वेळेस आपल्याला सेवा करायची आहे. तर कुठली सेवा आहे, तर ही आठ दिवस सेवा करायची आहे. तर आपण पुढे बघणारच आहोत. तर त्यामध्ये कमळगट्टूचे मणी, पिवळी मोहरी आणि जी रक्षा आहे, तर आपण होमकुंडातील रक्षा किंवा आपल्या घरामध्ये जर तुमची तुम्ही रोज पूजा करता तर ती अगरबत्तीची जी राख असते ती सुद्धा घेऊ शकता. उजव्या हातामध्ये मोहरी आणि रक्षा घेतलेली आहे. सुरुवातीला अथर्व वेदाक्त वल्गा सूक्त म्हणायचं आहे सोळा वेळा. त्याच्यानंतर कालभैरव स्तोत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थांची एक माळ जपायची आहे. अगदी तुम्हाला वेळ कमी असेल तर तुम्ही सोळा वेळा न करता पाच वेळा सात वेळासुद्धा करू शकता. परंतु जेवढा वेळेस आपण जास्त म्हणू तेवढी सेवा आपण केल्याने आपल्या घरामध्ये तेवढेच बदल आपल्याला बघायला मिळतील. ही सेवा झाल्यानंतर आपल्याला ही मोहरी आणि जी रक्षा आहे ती पूर्ण घरामध्ये थोडी थोडी टाकायची आणि आपल्या घराच्या आजूबाजूला सुद्धा टाकून द्यायची आहे. परत पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसायचं आहे. त्याच्यानंतर दोन कमळगट्टूचे मणी घ्यायचे आहे आणि पुढील सेवा करायची. त्यामध्ये एक श्री स्वामी समर्थांची माळ जपायची आहे. षोडशी मंत्र सोळा वेळा म्हणायचं आहे आणि कमलात्मक मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी सेवा झाली, परत हे दोन मणी बाजूला ठेवायचे, परत दुसऱ्या दिवशी दोन मणी घ्यायचे आहे. असे आपल्याला आठ दिवस करायचे, एकूण सोळा मणी घ्यायचे आहे. आणि रोज अशा प्रकारे आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे, षोडशी मंत्र म्हणायचं आहे, कमलात्मक मंत्र म्हणायचं आहे. हे तिन्ही आपल्याला ह्या दोन बियांवर हे मंत्र म्हणायचे आहे. तर बघा, हे सगळे जमा करून ठेवायचे एका डबीमध्ये. अगदी तुम्ही तिसऱ्या दिवशी जरी हा व्हिडिओ बघाल तरी आपल्याला म्हणजे तीन दिवसाचे सहा मणी घ्यायचे आहे. त्याच्यावर अशा प्रकारे आपल्याला हे मंत्रस्तोत्र म्हणायचं आहे. आणि बघा, ज्यावेळेस आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन राहील तर सकाळी सकाळी आपल्याला होम करायचा आहे. आणि त्या होममध्ये आपल्या ह्या ज्या मणी आहेत, कमळगट्टूचे मणी शुद्ध तुपामध्ये बुडवून ठेवायचे एक तास आधी. त्याच्यानंतर आहुती द्यायची आहे. आहुती देत असताना आपल्याला एक एक मणी टाकायचा आहे. तर आता पुढे सांगते मी कोणते मंत्र म्हणायचे. ज्यावेळेस आपण होम करणार आहोत त्यावेळेस ती जागा आपल्याला पुसून घ्यायची, हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायची आणि वास्तुपुरुषाय नमः असं म्हणायचं, नमस्कार करायचा. होम पात्र ठेवायचं, त्यामध्ये गौरी पेटवायची आहे. तर शुद्ध तूप लागणार आहे आपल्याला आणि कमळगट्टूचे मणी, थोडं कापूर आणि घरामधीलच अग्नी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे देवघरामधीलच. आणि अशा प्रकारे आपण ती म्हणजे गौरी पेटवायची आणि पहिली आहुती जी द्यायची आहे ती म्हणजे बाप्पांना.
तर ओम गणगणपते नमः स्वाहा शुद्ध तुपाने द्यायचे. अकरा वेळा आपल्याला असा मंत्र म्हणायचा आणि शुद्ध तूप टाकायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आहुती द्यायची आहे. श्री स्वामी समर्थ म्हणायचं, स्वाहा म्हणायचं आणि असं आपल्याला अकरा वेळा म्हणून शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम भू भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. अशा प्रकारे आपल्याला सोळा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणतेवेळी शेवटी स्वाहा म्हणायचं आणि शुद्ध तुपाची आहुती टाकायची. त्यानंतर कमळगुट्टूचे जे मणी आपण भिजवलेले आहे तुपामध्ये ते घ्यायचे आहे. एक एक मणी घ्यायचा आणि आहुती टाकायची आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, स्वाहा म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. हवन शांत झाल्यानंतर आपल्याला जी रक्षा आहे त्याचं काय करायचं आहे तर आपल्या कपाळाला थोडीशी लावा आणि पूर्ण आजूबाजूला आपल्या घरच्या परिसरामध्ये ती रक्षा टाकायची. त्याकरिताच आपल्याला ही आठ दिवसांची सेवा करायची आहे. तर बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. तर मी तर अशा प्रकारे पूजा केलेली आहे आणि अष्टमी होती म्हणून अष्टमीची सुद्धा पूजा केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.